हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमच्यासाठी एक छोटासा मुलांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यावेळेस आम्ही नाशिकला होतो ना, त्यावेळेस तिकडं पिल्लू काय काय करत होता, काय नाही, काय काय नाही, तर तुमच्यासोबत मी त्या सगळ्या शेअर करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी ना हे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हे ना 2 वर्षापूर्वीचे, ज्यावेळेस आम्ही नाशिकमध्ये होतो का, ज्यावेळेस आम्ही नाशिकमध्ये होतो त्यावेळेसचे हे व्हिडिओ आहे. आणि हा सर्व तुम्ही मागचा एक व्हिडिओ बघितला असेल, तो व्हिडिओ तो प्रॉब्लेम क्रिएट होण्याच्या आधीचा व्हिडिओ आहे हा. तर मी हे व्हिडिओ काही कुठे शेअर केले नव्हते आणि त्यावेळेस थोडंसं प्रॉब्लेमच चालू होता, म्हणजे असं चालू होतं थोडंसं, म्हणजे हे त्याच गोष्टीविषयी की काय आहे काय नाही. पण शेवटी फायनली जे नाही व्हायचं ते झालं होतं. पण मला तुमच्यासोबत याच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे की पिल्लू नाशिकला असताना मी आणि माझे हसबंड आम्ही जॉब वगैरे करायचो. याच्यानंतर तिकडं हे असायचं ना आपलं नवरात्र येतात बघा, नवरात्र, तर त्यावेळेस ना एवढी मोठी जत्रा भरायची, एवढी मोठी जत्रा भरायची, डायरेक्ट 13-13 दिवस ती जत्रा हालायची नाही. आणि हे असं मुलांसाठी ना वॉटर पार्क होतं आणि तिच्यामध्ये अशी जहाजा होतात छोट्या छोट्या, की त्या मुलांनी हँडलने फिरवायच्या आणि आपापली बोट एन्जॉय करायची सर्व पाण्यामध्ये. तर तुम्ही तिकडं बघू शकता एका कोपऱ्यामध्ये मस्त पिल्लू मस्त तिची बोटिंग एन्जॉय करत आहे. आणि ह्या बोटिंगचं तिकीट जवळजवळ 50 रुपये असेल त्यावेळेस, आता आपण 50च्या पुढंच असतं दरवेळेस. आम्ही नाशिकला जवळजवळ 6 वर्ष होतो, 6 वर्ष. पण आता हे असं झालं आणि भरपूर दिवसापासून आम्हाला सगळेजण म्हणायचे पुण्याला या, पुण्याला या, पुण्याला या. तर फायनली आम्ही इथं आलेलो आहे. तर हा व्हिडिओ ना खूप दिवसापासून म्हणजे मी कुठे शेअर केला की नाही मला नाही माहिती, पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी बघा आता पिल्लू किती छान छान एन्जॉय करतो आणि कशा प्रकारे त्याचा संपूर्ण दिवस जातात तुम्ही बघा. आणि याचा मी रोज ज्यावेळेस पण नवरात्र असायचं ना, दरवेळेस आम्ही त्याला इथे जत्रामध्ये घेऊन यायचो. 9ही दिवस, 13 दिवस तिकडे नाशिकला नवरात्रीचा कार्यक्रम हे 13 दिवस असतो. तिथं बघू शकतो पिल्ला तो मुलांसोबत मस्त त्याची बोटिंग आहे ती एन्जॉय करत आहे छान प्रकारे. तर तुमच्या मुलांनी पण अशी कोणी कोणी बोट खेळलेली नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे ना पिल्लूच्या पप्पांचं काम चाललं होतं शूट वगैरे करायचं, कारण की मी नव्हती सोबत आलेली, कारण की माझी तब्येत बरी नव्हती ना त्याच्यामुळं. आणि मी थोडी हॉस्पिटलमधून पण आलेली होती, गोळ्या औषधी चालू होत्या मला. तर मला ते सर्वजण म्हणायचे चल मम्मी, पिल्लू म्हणायचं चल, हे म्हणायचं चल, पण म्हटलं नको, म्हटलं तुम्ही काय कर म्हटलं. त्यावेळेस काही मी तिकडं गेली नव्हती, काही नाही. आणि पिल्लूला पिल्लूच्या पप्पांना सांगितलं होतं येताना व्हिडिओ वगैरे शूट करून आणा म्हटलं, आपल्याला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी काम येईल. तर मग ते दोघंजण गेले आणि त्यांनी बघा किती छान प्रकारे त्याचा मस्त तिथे ते बोटच्या याच्यात. आणि छोट्या मुलांचं काय राहतं, हेच बोटिंग वगैरे करायचं, थोडंसं आकाश पाण्यामध्ये बसायचं किंवा काय.
आणि मग आता मागच्या वेळेस आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे आणि तिथे पण तो ड्रॅगनचा पाळणा आहे मोठा, तर तो पण आम्ही बघितलेला आहे ना मस्तपैकी. तर त्या ड्रॅगनच्या पाण्यामध्ये बसवलं होतं त्याला मागच्या वर्षी, तर तो भरपूर असं घाबरला होता. जे एकदम वरती जायचं डायरेक्ट खाली यायचं ना, मला सुद्धा भीती वाटायची. तर आता त्याचं तिकडचं ना पाण्यामधलं खेळून झालं होतं. तर आता मी तो ना इकडं जो आहे बघा ते छोटं मुलांचं, तर त्याला तिकडे आणलेलं होतं आम्ही मस्तपैकी. आणि इथे ना शिवजयंती होती का काहीतरी होता कार्यक्रम, असंच काहीतरी प्रदर्शनी मस्त बनवेल असायची तिथे. तर आम्ही तिथे दरवर्षी येत होतो, पण जेव्हापासून मी Blogging चालू केले ना तेव्हापासून सर्व थोडं थोडं शूट करते. आणि तुम्हाला जर मला हे व्हिडिओ काढायचं कसं कळालं किंवा मी कोणापासून शिकले किंवा मला कोणी प्रोत्साहन केलं की Blogging कर किंवा तिच्यातनं तुला काहीतरी अर्निंग होईल, हे कोणी सांगितलं, तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजच्या पिल्लूचा नाशिककडचा एन्जॉय तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आशा करते तुम्हाला आमचा आजचा हा छोटासा पिल्लूचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला मग भेटू पुढे, तोपर्यंत बाय.